नमस्कार मित्रांनो, आज आपण स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणींवर आधारित पैसे कमावण्याचे प्रेरणादायी विचार पाहणार आहोत. एक, कष्ट आणि निष्ठा. स्वामी समर्थ म्हणतात, काम करा पण नियमाने आणि निष्ठेने. यशासाठी शॉर्टकट नाहीत, फक्त प्रामाणिक मेहनत आणि नियमित प्रयत्न आवश्यक आहेत. दुसऱ्या, स्वावलंबनाचा मार्ग. पैसे फक्त मिळवणे नाही, तर स्वावलंबी व्हा. स्वतःच्या कष्टातून प्रगती करा. तीन, समाजसेवा आणि इमानदारी. परहिताची भावना ठेवा, इतरांच्या मदतीसाठी तयार राहा. जेव्हा आपण इमानदारीने कमावतो, पैसे फक्त स्वतःसाठी नाही तर समाजासाठीही उपयुक्त ठरतात. चार, संकल्पशक्ती आणि धैर्य. सुरुवातीला अडचणी येतील, पण संयम ठेवा आणि लक्ष केंद्रित करा. यश नक्की मिळते. पाच, शिक्षण आणि कौशल्य विकास. फक्त मेहनत नाही, योग्य ज्ञान आणि कौशल्यही महत्त्वाचे आहेत. सतत शिकत राहणे हे यशाचे गुपित आहे. सारांश: मेहनत करा, निष्ठा ठेवा, इमानदारीने काम करा, स्वावलंबी व्हा, समाजाचे भले विचारात ठेवा आणि धैर्याने पुढे जा. पैसा स्वतःहून येईल, पण आपण योग्य मार्गावर राहणे आवश्यक आहे. जर तुम्हाला ही प्रेरणा आवडली असेल तर स्वामी समर्थांसाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करा.